रानभाज्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त असल्यानं मौदा कृषी विभागाच्या मौदा पंचायत समिती कार्यालयात तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
दिवसेंदिवस लुप्त होत चाललेल्या रानभाज्यांची नवीन पिढीला ओळख होण्यासाठी आणि त्याचं महत्त्व समजावण्यासाठी रानभाजी महोत्सव हा एक स्तुत्य उपक्रम आहे. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी रानभाज्यांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य उत्तम राहील आणि जीवनात सकस आहाराचं अनन्यसाधारण महत्त्व असून प्रत्येकानं प्रोटीनयुक्त आहार घ्यायला पाहिजे, असं आवाहन रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून शासनाकडून करण्यात आलं.
पिकवलेल्या भाज्या आहे, म्हणजे शेतीतून उत्पन्न केलेल्या, ज्याच्यातून म्हणजे फवारणी वगैरे औषधी मारलेल्या नाही आहे, शेतीतल्या आहे आणि रानातल्या भाज्या आहे. ह्या रानभाजी महोत्सव. आणि ही आहे फासाची भाजी, कोचईचे पानं. फासाच्या भाजीचे लवट पण बनवल्या जातात आणि मोकळी भाजी पण बनवली जाते आणि वडे पण बनवले जाते. त्यासाठी आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि ह्या फासाची भाजी म्हणजे पावसाळ्यामध्ये उपयुक्त असते.
भाज्या खायला पाहिजे. पालेभाज्यांपासून आरोग्याला चांगलं आहे. मुलांसाठी पौष्टिक आहार आहे. आपण जे खत हे ते खातो त्याच्यामुळे आपल्याला आहार मिळत नाही. याच्यामध्ये सर्व काही विटॅमिन हे ते राहते, म्हणून ह्या पालेभाज्या खायलाच पाहिजे. मुलांसाठी खूप जरुरी.